सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणाने जोरदार मुसंडी मारली आहे. उजनीत मागील 24 तासात तब्बल 20 TMC पाणीसाठा जमा झालाय. तर दुसरीकडे भीमा खोऱ्यात पावसाचा जोर कमी झाल्यानं या भागातील जवळपास सर्व धरणांचे दरवाजे बंद करण्यात आले आहेत. यामुळे येथील दौंड मार्गे उजनीत येणाऱ्या पाण्याची आवक मंदावली आहे. खडकवासलामधून सकाळी 9 वाजल्यापासून 22,880 क्युसेकने विसर्ग सोडला जात आहे. हे पाणी उजनी धरणात येईल. साधारणपणे 12 तासाच्या प्रवासानंतर हे पाणी उजनीत मिसळणार आहे. एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. बंड गार्डनच्या विसर्गात वाढ करण्यात आली आहे. काल बंड गार्डनमधून 13,830 क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत होता. आज यात वाढ करून 25,218 करण्यात आला आहे. सायंकाळी उजनीत बंडगार्डन व खडकवासलामधून मोठा विसर्ग जमा होणार आहे.